लक्ष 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 लक्ष.
मखमलाबाद येथील अपहरण प्रकरणी पोलिसांचे यश, तरुणीची सुखरूप सुटका, पोलिसांचा रुद्रा कुलकर्णी महिला संस्थेच्या वतीनं गौरव. मखमलाबाद येथील एका तरुणीचं अपहरण करून तिला उत्तर प्रदेशात नेण्यात आले होते. मात्र म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या सतर्कतेमुळे व तत्पर कारवाईमुळे संबंधित नराधमाला अटक करण्यात आली असून पीडित तरुणीला सुखरूप नाशिकमध्ये परत आणून पालकांच्या स्वाधीन करण्यात आलं. या यशस्वी मोहिमेमध्ये पोलिसांनी दाखवलेल्या कार्यकुशलतेचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. या विशेष मोहिमेमध्ये पोलीस उपनिरीक्षक जोशी, पोलीस उपनिरीक्षक पद्मजा बडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके तसेच पोलीस कर्मचारी राकेश शिंदे, प्रशांत वालझाडे, बाळासाहेब मुर्तडक, भाऊराव गवळी, प्रमोद गायकवाड, मेघा वाघ, राजश्री डिगोळे यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. या सर्व कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व मनसे विभाग अध्यक्ष कविता हर्षल कुलकर्णी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेच्या पदाधिकारी सविता चव्हाण, वैशाली भिसे, सुजाता बिरारी, मीनल मुर्तडक, अर्चना झोटिंग, जान्हवी पाटील उपस्थित होत्या. संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं की अशा प्रकारच्या घटनांवर पोलिसांनी वेळीच केलेली कारवाई समाजासाठी दिलासादायक आहे. महिलांच्या सुरक्षतेसाठी आपल्याला पोलीस यंत्रणेकडून नेहमी सहकार्य लाभत आहे. या संपूर्ण कारवाईमुळे एका कुटुंबाला दिलासा मिळाला असून नाशिक पोलिसांची कार्यक्षमता आणि तत्परता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. Nashik Laksh News bureau report, Nashik.